जय मित्रांनो, नमस्कार. आर एस अकॅडमीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जो आपण मागे बँड्समन पोलीसचा व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये खाली कमेंट होत्या की सर ते बँड्समन पोलीसचं नक्की भरती कशी आहे? आता मी तुम्हाला ओरली थोडी समजून सांगितली होती, पण त्या ओरली समजून सांगितल्यानंतर बऱ्याच जणांना डाऊट खूप होते, कारण या बँड्समन पोलीस भरतीची प्रक्रिया कशी होते हे सर्वात पहिले महत्त्वाचे आहे. आणि हे केव्हा समजेल की आपण डायरेक्ट ग्राउंड लेवलला गेल्यावरतीच समजेल, कारण की पुस्तकी नॉलेज आणि प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये ग्राउंड लेवलमध्ये गेल्यावरती खूप फरक आहे. मग इथं नाशिकमध्ये जे सर आहेत आपले, त्या सरांचं बँड्समनचा क्लास स्पेशल, दुसरं काही नाही, बँड्समन पोलीस भरतीचा स्पेशल क्लास आहे. तर तिथं आलो आहे की सरांना म्हटलं की सर माझ्याकडे जे विद्यार्थी आहेत, माझे जे फॉलोअर्स आहेत, त्यांना बँड्समन पोलीसबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. मग तर सर पण बोलले या म्हणे सर सांगू नक्की. मग बँड्समन पोलीसचं सर्वात पहिले भरती प्रक्रिया कशी होते, त्या जागा कशा निघतात, त्या जागा स्पेशल भरती होते का, जसं कारागृहाचे स्पेशल जागा निघतात किंवा एस आर पी एफ गटवाल्यांचे स्पेशल जागा निघतात, अशा स्पेशल स्पेशल तसं बँड्समनच्या पण स्पेशल जागा निघतात का, तर बँड्समन पोलीसच्या पण स्पेशल जागा निघतात मित्रांनो. ज्या ज्या जागेला बँड्समन पोलीस जिथे जिल्ह्या जिल्ह्याला बँड्समन पोलीसच्या जागा रिक्त असतील तिथे तिथे बँड्समन पोलीसच्या जागा भरल्या जातात. दोन हजार अठरा साली बँड्समन पोलीसची मोठी भरती झाली होती, त्यानंतर बँड्समन पोलीसची भरतीच नाही आहे. आता यावेळेस बँड्समन पोलीसची भरती निघण्याची दाट शक्यता आहे. म्हणून त्यानुसार विद्यार्थी पण तुम्ही बघत असणार, हे विद्यार्थी सरांचे तीन दोन तीन ते क्लास आहेत, तर तिथं विद्यार्थी बघा बँड्समन पोलीस भरतीची तयारीला लागून गेलेले आहेत. आणि बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना पोलीस व्हायचं आहे, पण उंचीमुळे त्यांचं स्वप्न अपूर्ण राहून जातंय, किंवा काहींची उंची बसते शिक्षणामुळे काहींचं स्वप्न अपूर्ण राहून जात आहे. कारण की बँड्समन पोलीसमध्ये फक्त दहावी पास हे शिक्षण आहे. आणि उंचीचं जर म्हटलं तर इथं रेग्युलरला एक पासष्ट आहे, तर इथं अडीच इंच म्हणजे दोन पॉईंट पाच इंचाची सूट आहे. साडे बासष्ट पर्यंत असेल उंची त्या विद्यार्थ्याला बँड्समन पोलीसमध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्याला सिलेक्शन करता येईल. तसं लेडीजला पण हाईटमुळे पोलीस होता येत नाही, त्यांना पण दोन पॉईंट पाच इंचाची सवलत दिलेली आहे. म्हणून मित्रांनो आपण सरांचं बी थोडं समजून घेऊ, सरांकडनं माहिती घेऊ की काय सर सर्टिफिकेट वगैरे ते बऱ्याच जणांना डाऊट आहे की सर सर्टिफिकेट कुठे भेटेल, ते पण सर्व आज सरांशी आपण कंप्लीट करून माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. विथ वाद्य जे जुने जे विद्यार्थी त्यांचा बी आपण जाणून घेऊ, जुने विद्यार्थी असतील ते काय आणि कोणते कोणते वाद्य आहेत ते पण आपण समजून घेऊ. तर सर लिपी पण वेस्टर्न लिपी वगैरे पण सांगत असतात, ते स्वर, पीच, आवाज या गोष्टी सर्व दाखवा आपल्या फॉलोअर्स.
सहामध्ये पहिली एक्सरसाइज चार बीटचा एक, दुसरी एक्सरसाइज चार बीटमध्ये दोन स्वर, दोन दोन बीटचा एक स्वर, बरोबर? तिसरी एक्सरसाइज एक एक बीटचे चार स्वर, करेक्ट? चौथी एक्सरसाइज एका बीटमध्ये दोन स्वर, एका बीटमध्ये सहावी एक्सरसाइज
बघा मित्रांनो, इन्फॉर्मेशन सर देत आहेत त्यांना काय कोणत्या पद्धतीने पीच, कोणते कोणते वाद्य वाजवायचे आहेत ते पण सर सांगतायत, म्हणजे तुम्हाला ते पण सांगणार आहेत.
चार बीटमध्ये हे वाजवायचे. आता पहिले फक्त हे नाही,
क्लार्नेट आहे, ट्रम्पेट आहे, अजून कोणते वाद्य चालतात पोलीस भरतीला ते पण विचारू आपण.
हे बाकीचे सगळे वाजवतो.
विथ वेस्टर्न लिपी वगैरे, लिपी पण महत्त्वाची असते, तुम्ही ते पण बघा मित्रांनो.
मी सांगतो. रेडी? पहिला सहा, पहिली एक्सरसाइज चार बीट, दुसरी एक्सरसाइज दोन दोन बीटाचे दोन, तिसरी एक्सरसाइज एक एक बीटाचा एक, चौथी एका बीटमध्ये दोन, आणि पाचवी. रेडी? वन
कोणी चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
वन वन टू
तुम्हाला एवढी माहिती ग्राउंड लेवलला जाऊन ती माहिती देणार नाही.
पाचवी पाचवी तुम्ही वाजवू.
केलं सर? चलो बघा बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगितलं बँड पोलीस बद्दल काय ते, तर सर स्वतः बँड्समन पोलीसमध्ये आहेत आणि काय तुम्हाला डिटेलमध्ये माहिती आहे एकदम प्रॉपर. पुन्हा आपण सरांकडून एकदा सा- ऐकून घ्या की कशा पद्धतीने सर आमच्या विद्यार्थ्यांना एवढंच एक आहे की बँड्समन म्हणून पोलीस होणं खूप अवघड आहे असं वाटतं की वाद्य वाजणं हे ते खूप अवघड आहे. काहींना आहे इच्छा, काहींना इच्छा पण आहे, पण असं जरा भीती आहे मनात. काय वाटतं सर तुम्ही तर?
भीती बाळगायची काहीच गरज नाही, कारण की आपण लहानपणी जेव्हा लहानपणापासून आतापर्यंत जे आलो ते शिक्षणच घेत आलेलो आहे.
हा बरोबर.
आपण शिकतच आलोय, कोणी पोटातून शिकून आलेलं नाही. त्याच्यामुळे ही पण एक गोष्ट आहे की ही शिकायचीच आहे, ही कला आहे.
हो.
एवढंच आहे की आपण जे पुस्तकातून ज्ञान घेतो त्याच्यात आणि याच्यात थोडा फरक आहे. ही कला आहे, ही प्रत्येकाच्या अंगात असते, पण ती समोर आली पाहिजे. ती समोर कधी येणार? जेव्हा आपण ती स्वतः शिकणार त्यावेळेसच ती समोर येणार, अशी समोर येणार नाही.
नाही.
त्याच्यासाठी आपल्याला किमान ज्या व्यक्तीला ज्या व्यक्ती क्लास घेतोय तर त्या व्यक्तीकडे जाऊन तुम्ही क्लासेस करा आणि त्याच्याकडून तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा.
बरोबर
का आपल्याकडे जास्त इन्स्ट्रुमेंट नाही. हे बघा, क्लार्नेट, ट्रम्पेट, सॅक्सोफोन आणि इफोनियम हे चार इन्स्ट्रुमेंट बेसिक इन्स्ट्रुमेंट आहे आणि हे प्रत्येक पोलीस बँडमध्ये लागतात म्हणजे लागतात, याचे पदं भरलेच जातात. बाकीचे जे इन्स्ट्रुमेंट आहेत, ढोल, ड्रम, साईड ड्रम किंवा बेस ढोल, हे जे आहेत इन्स्ट्रुमेंट याला जास्त व्हॅल्युएशन नसतं, कारण की हे वाजवणारे खूप लोक असतात आणि याला व्हॅल्युएशन कमी मिळतात आणि त्याच्यामुळेच काय होतं, आपल्याला मार्क्स पण कमी मिळू शकतात.
बरोबर बरोबर बरोबर
आता पहिलेच्या काळात जेव्हा बँडच्या बँडची भरती व्हायची, बँड्समनचे जे पदं भरले जायचे, तर त्यावेळेस काय व्हायचं माहिती आहे का की ज्यांना चांगलं वाजवता यायचं क्वालिटीमध्ये त्यांना डायरेक्ट सिलेक्ट सिलेक्ट करून घ्यायचे.
बरोबर बरोबर
पण आजची ती परिस्थिती राहिलेली नाही.
हां
आता जसं तुम्ही पेपर, ग्राउंड आणि तुमचं जे वाजवणं आहे याला प्रत्येकाला मार्क दिलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यात सिलेक्शन राहिलेलं नाही.
बरोबर
आता याच्यात मार्क दिलेले असल्यामुळे याच्यात तुम्हाला वाजवता येणं गरजेचं राहिलेलं आहे. आणि नाही तुम्ही क्वालिटी वाजवू शकला पण किमान तुम्हाला त्या परीक्षेमध्ये पास होणार एवढं जरी वाजवता आलं तरी पण सफिशियंट आहे तुम्हाला पोलीस भरतीसाठी.
हां हो
त्याच्यामुळे अशी मनात भीतीच बाळगू नका की मला वाजवता येईल का, मी शिकू शकेल का, किंवा मला बँड पोलीसमध्ये जर भरती व्हायचं आहे तर त्याच्यामध्ये मला घेतील का मला, किंवा तुम्ही लाजू नका ह्या गोष्टीला, कारण की ही लाजण्यासारखी गोष्ट नाही.
बरोबर बरोबर
कोणी आपल्याला घरी पैसे आणून देणार नाही किंवा कोणी असा तुमचा मित्र आहे का की जो आपल्याला सांगणार आहे की तू बँडमध्ये भरती नको, मी तुझा माझा अर्धा पगार तुला देईल, असा कोणीच नाही.
हां बरोबर
आपल्याला भरती व्हायचं आहे, पगार आपल्यालाच मिळणार आहे, त्याच्यामुळे लाजायची गरज नाही. कॉन्स्टेबलला जो पगार आहे तोच यांना पण पगार आहे. पगारात तुम्हाला एक रुपयाचा फरक नाही पगारामध्ये.
आणि सर त्यात जर एखादा विद्यार्थी बँड्समन मध्ये भरतीला रेग्युलर पोलीस मध्ये जाता येतं का?
हो हो जाता येतं, त्याच्यासाठी भरपूर मार्ग आहे, पण आधी भरती होणं गरजेचं आहे.
हां बरोबर बरोबर हा तेच ना, मग काही ना.
बाकी पुढचे मार्ग तुम्हाला निघत राहतात.
हो हो
आता दोन हजार अठराची जी भरती झाली, या दोन हजार अठराच्या भरतीमध्ये पण बँड्समन मध्ये भरपूर मुलं भरले गेलेत.
बरोबर बरोबर
नाशिक सिटीला जवळपास अठरा मुलं भरले गेले, त्याच्यात पाच ते सहा मुली आहेत.
बरोबर
त्याच्यामुळे मुलींना पण एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला आहे की भरती होण्यासाठी, ज्यांची हाईट कमी आहे अडीच सेंटीमीटरनी आणि ज्या मुलींचं शिक्षण कमी आहे अशा मुलींसाठी सुद्धा हा खूप एक चांगला पर्याय दिलेला आहे.
हो बरोबर. आणि याचं ग्राउंड आणि पेपर वगैरे सेम पोलीस भरती का सर?
हो, जो ग्राउंड आहे तुम्हाला तो सेम असणार आहे, पण पेपर जो आहे त्याचा अभ्यास तुम्ही पोलीस भरतीचा जो आहे तोच करा.
हां हो हो
थोडंसं त्याची लेवल तुम्हाला कमी असणार आहे, कारण की दहावीच्या बेसवर भरती असल्यामुळे त्याची पेपरची लेवल कमी येईल, पण अभ्यास मात्र तोच करा जेणेकरून तुमचं मेरिट वाढेल.
बरोबर. ओके ओके सरांची सर आपल्या अकॅडमीचं नाव काय सर?
माझ्या अकॅडमीचं नाव vision career and music academy.
Vision career. बघा मित्रांनो, सरांकडे तीन ते चार बॅचेस आहेत. आता मी ह्या बॅचेसला इकडे आलेलो आहे, अजून सरांचे दोन तीन ठिकाणी बॅचेस आहेत. आणि आता जे विद्यार्थी तुम्हाला आपण बघत होते हे विद्यार्थी सर आता नुकतेच आलेले आहेत का?
हा, ह्या विद्यार्थ्यांना येऊन एक पंधरा दिवस झाले आणि त्यात दिवाळीचे मध्ये सात आठ दिवस सुट्ट्या गेल्या, त्याच्यामुळे थोडा गॅप पडला.
बरोबर, म्हणजे अजून बरोबर
आणि जी माझी अजून दुसरी जी बॅच आहे तिला जवळपास एक दीड दीड महिना होईल, अजून अजून झाला नाही, तर ती बॅच कंटिन्यू चालू आहे.
हो
त्या बॅचनी दिवाळीमध्ये कोणीच घरी गेलं नाही, ती बॅच माझ्याकडेच थांबली.
अरे ओके ओके
त्याच्यामुळे त्यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे आहे, यांची सुद्धा ग्रोथ होईल. आता यांची स्टार्टअप आहे फक्त.
ओके. आणि सर लिपी वगैरे पण शिकवता का तुम्ही? ती बेसिक लिपी?
हो, जे बेसिक आपल्याला जे वेस्टर्न म्युझिक पोलीस बँडसाठी लागतं, तर ते जे बेसिक नॉलेज, जसं की आपल्याला भरतीला विचारू शकता की ह्या कीला काय म्हणतात, ह्या लाईनला काय म्हणतात, ह्या स्पेसला काय म्हणतात, जी लिपी आहे ज्याच्या जसं की आपल्याला अ ब क ड शिकवलं जातं बेसिक, त्याच्यावरती आपण पूर्ण ओळ लिहितो, त्याच्यानंतर पॅराग्राफ लिहितो, त्याच पद्धतीने याचं जे बेसिक आहे वेस्टर्न लिपीचं हे तुम्हाला मी शिकवणार.
हा हा बरोबर.
त्याचा त्याच्यात तुम्ही काळजी करायची काहीच गरज नाही.
अरे वा वा. मग ते बी मित्रांनो बघायला लागतं. म्हणजे इथं तुमचा क्लास बरोबर तुमची वेस्टर्न लिपीची बेसिक जी लिपी आहे ती पण कंप्लीट होणार आहे. त्यात ना त्यात अजून जे सर्वात म्हणजे सर सर्टिफिकेटचा विषय आहे, बऱ्याच जणांना सर्टिफिकेट म्हणजे हे आता का मी पण म्हणत होतो की बँड्समनचं साधा बँड्सवाल्याचा बी चालून जाईल येते, पण आता जे तुमच्याशी बोलणं झालं की विद्यापीठाच्या जशा आपल्या डिग्री असतात, जसं ग्रॅज्युएशन कुठल्या विद्यापीठात केलेलं आहे ते बी मॅटर करतं की की विद्यापीठ तर आपण रेग्युलर पण ग्रॅज्युएशन करू शकतो, पण जेव्हा फायनल चांगल्या ठिकाणी सिलेक्शनच्या वेळेस विद्यापीठ मॅटर करतं.
हां हां, बरोबर बरोबर, हां हो, ते मॅटर करतं. हो हो हो, बरोबर. जसं की आपण समजा तुम्ही एम बी ए केलं, समजा तुम्ही एम बी ए करताय साध्या कॉलेजमधून आणि एखाद्या खूप मोठ्या युनिव्हर्सिटीमधून करतायत, बरोबर.
हो
तर त्या एम बी एचं तुम्ही केल्यानंतर एखाद्या ठिकाणी जॉबला गेले, तर जॉबला गेल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला तिथं तुमची जी डिग्री बघतील त्या डिग्रीवरती तुमचं कोणत्या कॉलेजला डिग्री झालेली आहे हे सुद्धा तिथं बघितलं जाईल आणि त्याच्यावरती तुमचं सिलेक्शन डिपेंड असणार आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही सर्टिफिकेट पण त्या सर्टिफिकेट मध्ये देणार कोर्स केल्यावर तुमच्याकडे हा किती महिन्याचा कोर्स असेल सर तुमचा?
हां हो, सर्टिफिकेट सुद्धा आहे. हा माझा कोर्स असतो तीन महिन्याचा ऑफलाईन आणि ऑनलाईन वाल्यांना चार महिन्याचा असतो.
ऑनलाईन पण बॅचेस आहे का?
हो, ऑनलाईन बॅचेस असतात, पण ऑनलाईनला मी सध्या जास्त प्रेफर करत नाही, कारण की ऑनलाईनला मला तेवढा वेळ मिळत नाही ड्युटीमुळे.
हो बरोबर, स्वतः ड्युटीला.
ऑफलाईनच्या बॅचेस मला घेता येतात जास्त.
ओके ओके. मित्रांनो म्हणजे तुम्हाला तिथे सर्टिफिकेट पण भेटणार आहे विथ. आता काहींच्या आशा बी महाराष्ट्रात तुमच्या आहेत की सर आम्हाला फक्त सर्टिफिकेट पाहिजे आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल? तर सरांना ते पण बोललो, तर तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे असेल तर तुम्ही सर सर्टिफिकेट तुम्हाला देतील, फक्त सर्टिफिकेट, पण तुम्ही त्यांना सरांना टेस्ट द्यावा लागेल सर.
हो, सर्टिफिकेट मी तुम्हाला देऊ शकतो, पण तुम्हाला त्या पद्धतीने वाजवता आलं पाहिजे, जे जेणेकरून तुम्ही तुमच्या जिथे राहताय तुम्हाला यायला पॉसिबल नसेल तर तुम्ही तिथे शिका, शिकल्यानंतर माझ्याकडे या तुम्ही आणि मला त्याची एक टेस्ट द्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्टिफिकेट देईल आणि त्याच्यावर तुमची जी वाजवण्याची जी क्वालिटी असेल त्याच्यावरती ग्रेड देईल तुम्हाला.
हां हो ओके ओके. मित्रांनो सर्टिफिकेट चांगल्या विद्यापीठाचं सर्टिफिकेट आहे, म्हणजे त्या सर्टिफिकेटला चांगल्यापैकी व्हॅल्युएशन आहे. तिथे गेल्यावर त्या सर्टिफिकेटवरून बी तुमचं भरपूर काही ओळखलं जातं की विद्यार्थी कुठून तयार होऊन आलेला आहे, कुठल्या विद्यापीठातून तयार होऊन आलेला आहे, हे पण मित्रांनो, अजून काही तुम्हाला माहिती लागेल तर आपलं ते नंबर दिलेला राहील, सरांचा नंबर राहील, माझा बी. काही माहिती लागली सरांना विचारा, कॉल करा. आणि जे बाहेरून येणार असतील त्यांच्यासाठी पण आपण सोय करू, जेणेकरून तीन महिन्याचा कोर्स आहे, फीज वगैरे काय असेल ते तुम्ही सरांना नंबर दिलेला आहे, सरांना नंबर विचारून सर्व इन्फॉर्मेशन घेऊ शकतात की फीस वगैरे काय आहे सर, सर्टिफिकेटसाठी काय, जर फीस कशी असेल काय असेल ते एवढं सर्व डिटेल तुम्हाला माहिती भेटेल. म्हणून काही पण डाऊट असतील तर एक काम करा, कमेंट बॉक्समध्ये बी टाका, कमेंट बॉक्समध्ये टाका की सर हा हा डाऊट आहे, हा हा प्रॉब्लेम आहे. ते कमेंट वाचून पण आम्ही तुम्ही त्या डाऊट सॉल्व्ह करण्याचा आणि विथ तुम्हाला जर जास्तच अजून आवड असेल की बँड्समन पोलीसची अजून माहिती द्या तर मी ते दहा पंधरा दिवसानंतर सरांकडे येत राहील. सरांच्या बॅचेस आहे तिथून तुम्हाला अजून माहिती देईल की मुलांचा ग्रोथ पण दाखवेल की मुलगा आला होता कसा, आता मुलाची ग्रोथ काय आहे. एकदम मित्रांनो चांगला चान्स आहे, शिक्षण कमी आहे, त्यातनं त्यात उंचीमध्ये सवलत आहे. पेपर अजून पेपर बेसिक पेपर येतो, कारण की पोलीस भरतीचा बारावी बेसवर येतो ना दहावी बेसवरती येतो. पेपरमध्ये पण इथे सूट आहे की जेणेकरून विद्यार्थी एखादा अभ्यासात वीक असेल तो तरी इथे ग्रो करून निघून जाऊ शकतो.
हो, जाऊ शकतो.
म्हणजे इथला बे पेपर पण बेसिक असतो. मित्रांनो, अजून काही माहिती लागत असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कमेंट बॉक्समध्ये.